मोरया. मोरया. चला गणपती बाप्पा मोरया. तर आम्ही आता चाललो आहोत ते लालबागला गणपती बुक करायला, रासिका आणि अमित यांच्या घरचा गणपती बुक करायला. तर चला आपण गणपती बुक करायला निघूया. तर बघा, ह्या ब्रिजवरती जे तुम्हाला गर्दी दिसते ना, ते आपण चिंचपोकळीला येऊन पोचलो आहोत. आता आपण चाललो आहोत लालबागला. तर चिंचपोकळीचा चिंतामणी यांचं आगमन झालं होतं. तर आपल्याला हे मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर पहिला आपण आहे ना ग गणपती बुक करून येऊया, मग आपण ते चिंतामणींचे आगमन कसं झालेलं आहे आणि किती छान आगमन केलेलं आहे मी हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण पहिला गणपती बुक करायला जाऊया. तर आता इकडे आम्ही पार्किंगला गाडी लावतोय आणि भरपूर सारे इकडे गणपतीचे मंडप आहेत बुक करण्यासाठी. तर आपण आता एक एक मंडपामध्ये जाऊन जी आपल्याला मूर्ती आवडेल ना तर ती आपण बुक करूया. तर चला बघूया आपण. भरपूर सारे लालबागला आल्यानंतर आहे ना तुम्हाला गणपतीचे बुक करण्यासाठी भरपूर सारे असे मंडप दिसतील आणि भरपूर सारे गणपती बाप्पांच्या मूर्त्या होत्या. अगदी छान छान, म्हणजे अगदी म्हणाल ना किती छान त्यांचं रूप होतं आणि ती कलाकृती वगैरे अगदी सुंदर. तर बघा आता मी इकडे तुम्हाला गणपती बाप्पा सगळे दाखवते आहे. तर चला आपण सगळे गणपती बाप्पा बघूया.
तर बघा, आपण जे घरातून डिसाईड करून येतो ना, तसं हे रासिकाने आणि तिच्या नवऱ्याने डिसाईड केलं होतं की आम्हाला आहे ना गणपती बाप्पा असं बघायचं आहेत की त्यांच्या बाजूला आहेत ना अशा रिद्धी सिद्धी अशी म्हणजे त्यांची पण मूर्ती पाहिजे आहे. तर आम्ही तशीच मूर्ती शोधत होतो, तशीच मूर्ती बघत होतो. तर बघा, इकडे शंकर भगवान आणि पार्वती त्यांच्या पुढ्यात तसे गणपती बाप्पा बसले होते. इथे बघा, इथे छान छान गणपती आहेत. तर आम्ही हे सगळे बघत होतो, पण आम्हाला तशी काय मूर्ती भेटली नाही. पण आम्ही सगळ्या ठिकाणी जाऊन बघितलंच. तर बघा, तुम्हाला पुढे पुढे दिसेलच आम्ही कुठे मूर्ती बुक केली आहे ती. तर चला, व्हिडिओ हा पूर्ण बघा. गणपती बाप्पा खूप छान छान आहेत आणि मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला, तर व्हिडिओ हा नक्कीच बघा. तर चला बघूया आपण. बघा, गणपती बाप्पा बघता बघता मी अशी इकडे पुढे आली, म्हणजे सगळेच गणपती मी बघत होती. खरंच खूप बरं वाटत होतं त्यांना बघून. असे वेगवेगळी कलाकृती होती ना, कुठे कुठे काय काय म्हणजे अगदी छान एकदम त्यांना डेकोरेट केलेलं. आणि हे बघा, इकडे ह्या दोन ताई होत्या ना, ते त्यांना छान स्टोन लावत होत्या, कोण हिरे लावत होतं, तर खूप छान वाटत होतं. तर बघा, त्यांच्या पण अंगामध्ये इतक्या छान कला आहेत. हे दादा इकडे पेंटिंग करत होते गणपती बाप्पाला आणि खरंच खूप नाजूक काम आहे हे. अगदी बोलतात ना, हलक्या हाताने आणि अगदी लक्ष ठेवून आपल्याला हे काम केलं पाहिजे. भरपूर जणांनी आपले गणपती बुक हे करून ठेवले होते, तर त्यांच्या गळ्यामध्ये हातामध्ये असे लेबल होते. तर बघा, फेटेवाले वगैरे अगदी वेगवेगळे आपल्याला गणपती इकडे बघायला मिळतात. तर चला, तुम्ही गणपती बाप्पा बघतच राहा. गणपती बाप्पा, गौरींचे मुकुट बघा, पुढे तुम्हाला असे छान छान डेकोरेशनसाठी वगैरे बघा, हे किती छान छान उंदीर मामा होते. तर खरंच खूप छान वाटत होतं आणि असं वाटत होतं की एकाच मंडपामध्ये सगळ्या गोष्टी आहेत आणि खरंच एका मंडपामध्ये आपल्याला डेकोरेशनचं सामान, अगदी आपल्याला काही पाहिजे असेल ना, तर मकर वगैरे जे काय पाहिजे असेल तर त्या सगळ्या गोष्टी ह्या एकाच मंडपामध्ये होत्या. पण जशी आम्हाला म्हणजे रासिकाला आणि अमितला जशी मूर्ती पाहिजे होती तर ती तशी मूर्ती नव्हती. तर मग म्हणून आम्ही थोडंसं फिरत होतो इकडे. तर भरपूर हा मोठा मंडप होता म्हणून आम्ही पहिला इकडेच गेलो. तर चला बघाच तुम्ही पुढे गणपती.
आम्ही भरपूर मूर्त्या अशा शोधल्या इकडे, पण आम्हाला जशी पाहिजे होती ना तशी मूर्ती नव्हती इकडे. तर आम्ही तिथे तेच ते त्यांना विचारत होतो, जे इकडे कलर वगैरे करायला बसले होते ना, ते त्यांना विचारत होतो की बघा तुमच्याकडे अवेलेबल असेल तर आम्हाला सांगा म्हणून. तर नव्हती, म्हणजे त्यांनी फोन वगैरे करून विचारलं पण नाही आहे त्यांच्याकडे मूर्ती नव्हती. तर आम्ही अजून थोड्याफार मूर्त्या वगैरे तिकडे बघितल्या आणि मग आम्ही आता तिथून निघून आलो. तर चला पुढे बघूया आपण.
तर बघा आता इथून आम्ही निघालो आहोत, कारण की आम्हाला इकडे काय मूर्ती भेटली नाही तशी जशी पाहिजे होती तशी. तर हे बघा इकडे बाजूबाजूलाच तुम्ही बघाल ना तर बाजूबाजूलाच मंडप आहे. आता इकडे जे आम्ही पुढे चाललो आहोत ना तर ते तर बिल्डिंगमध्ये होतं. तर बघा इकडे हे समोर बघितलात तुम्ही किती छान गणपती ठेवले आहेत. म्हणजे तुम्ही लालबागला गेला ना तुम्हाला जागोजागी सगळ्या ह्या गोष्टी मिळतील. आणि तुम्हाला तर माहितीच असेल, मला काय वेगळं सांगायची गरज नाही, पण आम्ही गेलो होतो तर म्हटलं चला व्हिडिओ तुमच्याबरोबर पण शेअर करते, म्हणून तुम्हाला मी थोडाफार गोष्टी इकडे दाखवत आहे. तर बघा इकडे बिल्डिंगच्या आतमध्ये खाली ग्राउंड फ्लोअरला असं गणपतीचं मंडप होतं, म्हणजे गणपती असे आपण बघायला जाऊ शकतो असं तिकडे ते सगळं होतं. तर बघा तिकडे पण आम्हाला अशी काय मूर्ती दिसली नाही, जशी आम्हाला ते रिद्धी सिद्धी बरोबर पाहिजे होती तशी मूर्ती काय भेटली नाही. तर मग आम्ही इकडून पण परत आलो. चला आपल्याला तिथे पण काय मूर्ती भेटली नाही, तर आपण आता चाललो आहोत ते समोर रस्ता क्रॉस करून बघू शकता किती सारे मंडप आहेत. तर त्या मंडपात आता आपण बघणार आहोत आणि बघूया पुढे मिळतोय का आपल्याला. तर बघत राहा तुम्ही, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. तर चला बघूया आपले गणपती बाप्पा. ह्या मंडपात आलो ना तर ह्या मंडपात पण अगदी छान छान असे सुंदर मोठे मोठे गणपती बाप्पा होते. तर आम्ही बघत होतो की बघूया कुठे आवडतायत का आणि आपल्याला तशी मूर्ती दिसतेय का, तर म्हणून आम्ही हे बघत होतो. तर बघा इथे पण किती छान छान गणपती आहेत ना, खूप छान डेकोरेट केलं होतं त्यांना. कोणाच्या हातात बासुरी आहे, सिद्धिविनायक आहे, कृष्णाची मूर्ती आहे, म्हणजे त्यांचं रूप दिलेलं होतं. तर खूप छान वाटत होतं हो बघायला. तर बघा तुम्ही पण बघूनच घ्या.
बघा, घरोघरी जसे गणपती बाप्पा येतात तसेच घरोघरी गौरी पण येतात. तर बघा, गौरीसाठी इतके छान पाऊल होते ह्यांच्याकडे, मला खूप आवडले. मी हातात घेतलं आणि म्हटलं चला तुम्हाला दाखवते. तर त्यांना छान पैंजण घातलंय, ते आलता लावतात ना ते लावलेलं आहे आणि जोडवी पण घातलेली आहे. तर इतकं छान त्यांनी सजवून ठेवलं होते ते पावले. तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवते. तर तुम्हाला आवडले असतील तर नक्कीच लाईक करा. आणि बघा, इथे फायनली आपल्याला रासिकाला जी मूर्ती पाहिजे होती रिद्धी सिद्धी बरोबर, तर ती मूर्ती आपल्याला इकडे दिसलेली आहे. तर आता आपण ही मूर्ती बुक करणार आहोत. तर तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि गणपती बाप्पासाठी एक लाईक जरूर करा. मोरया. फायनली एवढे सारे मंडप फिरून आम्ही आलो आणि आपल्याला इकडे मूर्ती भेटलेली आहे. मूर्ती आपली डन झालेली आहे आणि आम्ही आता बुक करून आता पुढे चाललो आहोत. म्हटलं चला आता फिरत फिरत आपण आपल्या घरी जाऊया. तर इथे आपली पेटपूजा चालू आहे, थोडंसं खाणं पिणं चालू होतं, खाल्लं पिल्लं आणि आता घरी जाण्याच्या मार्गावर लागलोय. तर चला तुम्ही पण आमच्याबरोबर. आणि बघूच शकता लालबागचा एरिया कसा गजबजलेला आहे, अगदी लाइटिंग वगैरे. सणसूद आले ना की आपलं एक वेगळंच माहोल होऊन जातं तिकडे. रहदारी रात्रंदिवस सगळं चालूच असतं. लालबागचा राजा पण आपल्या इकडेच बसलेला आहे. तर खूप छान वाटत होतं वातावरण आणि अगदी मन प्रसन्न होत असेल. तर चला तुम्ही व्हिडिओचा मस्त लाभ घ्या आणि व्हिडिओ बघा. तर बघा आम्ही किती मज्जा करतोय. <laughs> फायनली आपली बुक झालेली आहे. गणपती बाप्पा आपल्या घर घरी येणार आहोत हेच सगळं आम्ही बोलत होतो. तर चला आता आपण पुढे जाऊया. बघा मी तुम्हाला मगाशी दाखवलं होतं ह्या ब्रिजवरती केवढी सारी गर्दी आहे, कारण की चिंचपोकळीचे चिंतामणी यांचं आगमन झालं होतं. तर म्हटलं चला पहिला आपण गणपती बुक करून येऊया आणि मग नंतर इकडे येऊन आपण चिंतामणींचं दर्शन करूया. तर बघा तुम्ही पण छान दर्शन घ्या. घर बसल्या मी तुम्हाला चिंतामणींचं आगमन आलेल्यांचं दर्शन दाखवते. तर बघतच राहा तुम्ही पुढे पुढे. तर बघा हा जो बांबूवरती उभा आहे ना, त्याला आम्ही ओरडून ओरडून बोलत होतो की ए बाबा खाली उतर, खाली उतर, आम्हाला दिसत नाहीये. आणि बघा हे आगमनाला असे इतके छान छान फटाके फुटत होते ना, एकदम भारीच होतं हो, एकदम माहोल एकदम भारी होता. आणि एवढे छान आहेत हे गणपती बाप्पा, मस्तच होते. तर चला तुम्ही बघतच राहा.
तर बघा, चिंचपोकळीच्या चिंतामणींचं आगमन तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर कसा वाटला व्हिडिओ हे मला कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपले असे छान छान गणपती बाप्पाचे व्हिडिओ तुम्हाला पुढे येणार आहेत, तर ते बघायला अजिबात विसरू नका. तर त्याच्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल, म्हणजे तुम्हाला पुढचे व्हिडिओ बघता येतील. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि सर्वांना बाय.